आज आपण ब्लाऊजची फिटिंग परफेक्ट आणि खूप सोपी अशी आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत आणि एकदम सोपी ही पद्धत आहे. जरी तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला फिटिंग अवघड जात असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी परफेक्ट होणार आहे. कारण फिटिंग करताना अगोदर आपण काय काय काळजी घ्यायची या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे तुमचं ब्लाऊज कधीच कमी जास्त होणार नाही, गळा एक साईड कमी होतो एक साईड जास्त होतो, हे असं कधीच तुम्हाला प्रॉब्लेम पण येणार नाहीत. आणि गळा छोटा होतोय मोठा होतोय हा सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी आपण काळजी अगोदर काय काय घ्यायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर सुरुवात करूया. आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ एकदम महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येणार आहे आणि तुम्ही फक्त ना फक्त सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, खूप सोपी पद्धत. नवीन जरी असाल तरी शिकणाऱ्यासाठी तर हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे आणि ज्याची फिटिंग बरोबर येत नसेल त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आता असा आपण सर्वप्रथम काय काळजी घ्यायची आहे फिटिंग करण्याच्या अगोदर, तर आपण आता हे पाहूया. आपण हे मागचा भाग आहे तो गळा वगैरे सगळं कट करून घेतलेला आहे, अस्तर पण जोडून घेतलेला आहे. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे की बऱ्याच जणांचं काय होतं की तुम्ही ब्लाऊज कट करत असता पण कधीतरी असं चुकून ब्लाऊजची उंची कमी जास्त होऊ शकते, तर त्यासाठी आपण ती काळजी कशी घ्यायची ते आता पाहूया. आता हे मापाचं ब्लाऊज आहे, आपण किती उंची ठेवलेली आहे ते आपण आता परफेक्ट उंची करून घ्यायची. अगोदर सुरुवात फिटिंग करायच्या अगोदर आपण ही जी उंची आहे ती आपण मोजून घ्यायची परत एकदा. जर आठवणीत नसेल आणि आठवणीत असेल तर मोजून आपण व्यवस्थित आता पाहू शकता तेरा इंच आपली उंची तयार आहे, तेरा. तर आपल्याला पाहायचं आहे आपली उंची तेरा तयार झालेली आहे की नाही. तर आता पाहू शकता आपण हे बरोबर इथं माप ठेवाय म्हणजे टेप ठेवायचा आहे आणि पाहायचं आहे आपली उंची आपल्याला तेरा इंच पाहिजे आहे. तर आपण आता इथं खून करून घ्यायची, इथं आपल्याला काय करायची खून करून घ्यायची आणि आपल्याला हे आपलं जोडण्याचं म्हणजे ही मार्जिन झाली तर आपलं हे एवढं, कारण हा कपडा थोडासा सुळसुळ होता म्हणून मी थोडासा जास्त ठेवलेला होता. आणि आपल्याला आता हे तेरा इंच उंची तयार करून घ्यायची आहे आणि हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण थोडासा ना कट करून टाकूया, म्हणजे उंची कधीच तुमची कमी जास्त होणार नाही.
हां, आता मी हे कट करून टाकले आणि त्याचबरोबर आपल्याला थोडासा गळासुद्धा आपल्याला थोडा कट करून टाकायचा, म्हणजे तुमचं ब्लाऊज म्हणजे जो गळा आपण कट केलेला होता तो सुद्धा तसाच राहणार आणि आपली उंचीसुद्धा परफेक्ट येणार. तर आता परत आपण चेक करूया आपली उंची बरोबर झाली आहे की नाही. तर परफेक्ट आपली उंची बरोबर झालेली आहे, आपली तेरा इंच उंची तयार येणार आहे. आता हा झाला पाठीचा भाग क्लिअर. आता आपण काय करणार आहोत, आता हे सगळं आपली फ्रंट आपण अस्तर जोडून वगैरे ठेवलेले आहेत आणि आपल्याला काच बटन पट्टी बऱ्याचदा बऱ्याच जणांची कमी जास्त होती, गळा लावून घेता आणि कमी जास्त होती. तर आपण सुरुवातच कशी करायची की आपण ही काच बटन पट्टी आहे ती आपण एकावर एक ठेवून घ्यायची आहे आणि आपला गळा कुठं वाकडा आहे का, कुठं कमी जास्त झालेला आहे का हे पण चेक करायचं आहे. आता आपण काय करणार आहोत, मापाचं ब्लाऊज. आता मापाच्या ब्लाऊजला आपण ही काच बटन पट्टी आहे आणि ही पण काच बटन पट्टी आपण काय करायचं आहे असं ठेवून द्यायचं आहे. हे पाहू शकता, तर हे पाहू शकता ही मार्जिंग आहे आपली, हा इथपर्यंत आपलं हे बरोबर येणार आहे, म्हणजे समोरचा गळासुद्धा आपला परफेक्ट झालेला आहे. ही काळजी घ्यायची आहे. आणि समज जर जास्त झालेला असेल गळा तर तुम्ही इथं किंचित किंचित हे गळा म्हणजे इथं शो कटोरीचे इथे मारू शकता, म्हणजे तुमचा गळा कमी होईल जर जास्त झालेला असेल. आणि जर कमी झालेला असेल तर तुम्ही थोडंसं छाटून घेऊ शकता. तर ही खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत. तर ह्या तुम्ही ब्लाऊज फिटिंग करायच्या अगोदर हे चेक करायचं आहे सर्वप्रथम आणि नंतरच तुम्हाला फिटिंगला घ्यायचं आहे. आता आपण शोल्डर जोडून घेऊया. आता आपल्याला आपलं शोल्डर जोडताना मात्र आता हा जो पाठीचा भाग आहे आणि हा जो काच बटन पट्टी एकावर एक आली पाहिजे व्यवस्थित, म्हणजे आपली उंची समोरची तेवढीच आहे आणि मागची सुद्धा. हे पाहू शकता, हे एकदम परफेक्ट आपलं हे मागची उंची समोरची उंची परफेक्ट झालेली आहे. आणि हे जर तुमचं समोरची उंची कमी पडत असेल तर नक्कीच तुमचं ब्लाऊज वघळल्याशिवाय राहणार नाही, शोल्डरवर शोल्डर अजिबात बसत नाही. काय होतं की मागचा आणि पुढचा भाग सेम येण्यासाठी समोरचं ब्लाऊज खेचल्या जातं आणि समोर गळा उतरला जातो. तर तुम्हाला ही प्रथम हे व्यवस्थित असं हे आणि हा भाग काच बटन पट्टी आणि मागचा भाग आणि हा शोल्डरचा परफेक्ट आला पाहिजे, तरच तुमचं ब्लाऊज उतरणार नाही, नाहीतर शंभर टक्के उतरतं. ही ही सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया की ते आपण परफेक्ट कसं करून घ्यायचं, मागचं आणि पुढचं म्हणजे उंचीमध्ये सेम येईल. हे काही ट्रिक्स असतात त्या आपण फॉलो करू पुढच्या व्हिडिओमध्ये, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आत्तापुरतं आपण ही अशी परफेक्ट आपण फिटिंग करून घेऊया.
आता तुम्हाला समजलंच असेल की फिटिंग कशी करायची, म्हणजे फिटिंगच्या अगोदर आपण काय काय काळजी घेतलेली आहे ते हे तर तुम्हाला नक्कीच समजलेलं असणार आहे. तर आपण आता हे शोल्डर व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. आता मी ही पट्टी तयार करून ठेवलेली आहे, गोटपट्टी, पायपिंग पायपिंग पट्टी ही आपण आता लावून घेऊया. साध्या गोष्टी असतात पण माहीत नसल्यामुळं आपलं ब्लाऊज थोडंसं बिघडलं जातं आणि जे नवीन असतात, नवीन शिकत असतात त्यांना एवढ्या आयडिया नसतात की ब्लाऊज कसं फिटिंगला यावं किंवा कसं मोजावं. तर हे नक्कीच व्हिडिओ नवीन लोकांसाठी तर खूपच महत्त्वाचा आहे आणि ज्यांची फिटिंग येत नसेल त्यांना त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना पाहायचा आहे आणि तुमच्या ब्लाऊजची फिटिंग परफेक्ट करून घ्यायची आहे. आणि गोटपट्टी लावताना मात्र थोडीशी वरची पट्टी तुम्हाला अशी ओढून धरायची, खेचून धरायचं, म्हणजे खालचा जो गळा आहे तो मोठा होणार नाही. आणि जर तुमचा गळा जर म्हणजे चुकून मोठा झालेला असेल तर तुम्हाला वरची पट्टी अशी बरीच असं ओढून धरायची, म्हणजे ॲटोमॅटिक खालचा गळा तुमचा कमी होऊन, अंतर कमी होऊन जातं आणि गळा छोटा होतो. तर आपली ही पट्टी जोडून तयार झालेली आहे. आता आपण हे जे आता तुम्ही गोल हा आपला हा जो गोल आकार आहे तुम्हाला छोटे छोटे तुम्ही कट्स देऊ शकता, कारण आपल्याला इथं मात्र गळ्या गोल गळ्याच्या तिथं असं उचकू नये, त्यासाठी छोटे कट्स दिले की तुमचा गळा एकदम परफेक्ट असा गोल आकार येऊन जातो. तर हे आपण खूप महत्त्वाची ट्रिक्स आहे, ही पण तुम्ही फॉलो करायची आहे.
आणि ही पट्टी मात्र दुमडताना सुद्धा एकसारखी आली पाहिजे, तरच तुमचं ब्लाऊज व्यवस्थित वरून सुद्धा जी टीप असती ती परफेक्ट येऊ जा येऊन जाते. आणि शक्यतो तुम्ही तुमचं ब्रॉकेटचं जर ब्लाऊज असेल तर तुम्ही अस्तरचीच पायपिंग लावू शकता, कारण खूप छान येते आणि दिसती पण छान, प्लेन असं सुंदर अशी पायपिंग तयार होती. तर पाहू शकता इतक्या आपण परफेक्ट असं हे मार म्हणजे फिनिशिंग सहित आपली पायपिंग तयार झालेली आहे. सम मागच्या बाजून बाजूनी सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला असं ब्लाऊज शिवायचं आहे करेक्ट असं. आता आपण सेंटर काढूया, म्हणजे ब्लाऊजचं आता आपल्याला काय करायचं, फिटिंग शिकायची आहे ना, तर आपल्याला हे सेंटर काढणं आवश्यक आहे. म्हणजे तुमचं ब्लाऊज एक बऱ्याच जणांचं ब्लाऊज एक साईडला जातं, ते का जातं तर ते सेंटरच काढत नाहीत, समोरचा भाग जास्त मागचा भाग कमी असं करतात, त्याच्यामुळे ते ब्लाऊज सेंटर बरोबर येत नाही आणि एक साईडला ब्लाऊज खेचल्या जातं. आता मी जुन्या ब्लाऊजचे सुद्धा इथून जी फिटिंग आहे ती फिटिंग आपण करेक्ट करून घेऊया. तर पाहू शकता या पद्धतीने तुम्हाला खूप सोपी. आता मी हा भाग पण केला आणि हा भाग पण फिटिंगचा केला, म्हणजे तुम्हाला जास्त टिपा मारायची गरज नाही आणि आपली फिटिंग इथून करेक्ट येणार आहे. आणि आपल्याला हे जे सेंटर केलेले आहे ते आपण त्याच्यावर ठेवायचं आणि आता तुम्हाला ही जी मार्जिन आहे ही आपण कट करून टाकायची एक्स्ट्राची. आता ही वाढीव पट्टी आहे, आपण ही वाढूनच ठेवायची.
पण आता आपण हे व्यवस्थित असं हे करून घेतलेलं आहे. परफेक्ट आपलं हे झालेलं आहे. आता आपण मोंढ्याचं माप करेक्ट करून घ्यायचं आहे. फिटिंगमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही अगोदर मोंढा आपला जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा हे परफेक्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे आता पाहू शकता परफेक्ट कसा करायचा. आता जुन्या ब्लाऊजचा आपण हे जुनं ब्लाऊज आहे आणि याची जिथून फिटिंग आहे ही फिटिंग पाहू शकता, जिथून आहे तिथून आपण आता पहा ही फिटिंग आहे, आपण इथं कट द्यायचा म्हणजे आपला मोंढा परफेक्ट झाला हे समजून घ्यायचंय. आणि आता काय करायचंय, दुसरी बाजू म्हणजे आपण जुन्या ब्लाऊजची छाती आणि नवीन ब्लाऊजची छाती बरोबर त्याच ह्याच्यावर आलेली आहे की ते आपण चेक करायचंय. तर पाहू शकता इथं जो आपण कट दिलेला आहे इथं आलेला आहे आणि या कटपासून उचलायचं आणि या कटवर ठेवायचे. आणि या कटपासून या कटपर्यंत. आता इथं काय झालेली आहे, आपली छाती नवीन ब्लाऊजची छाती मोठी झालेली आहे. तर आपण काय करायचंय, मोंढा छाटून घ्यायचा आहे. बऱ्याच जणाला आता तुमच्या जे पाठीमागं जो चोळ येतो, बगलेच्या तिथं चोळ येतो, मोंढ्याच्या तिथं चोळ येतो, तर काय होतं, आपण मोंढ्यावर जर फिटिंग केली तर तुमचं इतकं कधी कधी उरल्या जातं हा भाग, म्हणजे हा ब्लाऊज ढिला होतो. आणि तुम्ही परत ज्यावेळेस तुमचा ब्लाऊज ढिला झाला आणि तुम्ही टीप मारायला गेलात की तुमचा मोंढा फिट्ट होतो, ब्लाऊजची बाही अजिबात वर जात नाही. तर तुम्हाला इथं काय करायचंय, इथं तुम्हाला मोंढा आपल्याला एक इंच, अर्धा इंच, पाऊण इंच तुमच्या म्हणजे याच्यानुसार आपल्या आयडियानुसार आपल्याला हे कट करून घ्यायचं आता आपण. आणि जो चोळ येतो ना तो पण कमी होतो आणि ब्लाऊज पण फिटिंगला परफेक्ट येतं. आता आपण हे छाटून घ्यायचं. मोंढा छाटला की छाती कमी होती, हे लक्षात ठेवायचंय. मोंढा आपण जास्त म्हणजे छाटला की छाती कमी होती. आता आपला आपली छाती कमी झालेली असणार आहे. आता आपण पुन्हा एकदा आपल्या जुन्या ब्लाऊजचा मोंढा आपण आता इथं आपण पुन्हा एकदा कट द्यायचा आणि एकदा आता पुन्हा ब्लाऊज आपण मोजायला सुरुवात करायची. पाहू शकता आता हात कट सोडायचा आहे आणि या कटला ठेवायचं हे. पाहू शकता या कटपर्यंत आलेला आहे. हा कट सोडायचा आणि या कटपर्यंत पकडायचा आहे. तर आपली छाती परफेक्ट अशी आलेली आहे, अजिबात कमी जास्त झालेलं नाही. तर या प्रकारे तुम्हाला फिटिंग करायची आहे खूप सोप्या पद्धतीने. इतकी सोपी पद्धत कोणीच तुम्हाला सांगत नाही. तर आता आपण आपलं पूर्ण ब्लाऊज आपण परफेक्ट कंबर मोंढा व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि आपल्याला आता बाही जोडून आपल्याला फिटिंग करायची. तर इतकी सोपी फिटिंग आणि तुमच्या पाठीमागून सुद्धा चोळ येणार नाही आणि ब्लाऊजसुद्धा तुमचं ढिलं होणार नाही. तर या प्रकारे तुम्ही फिटिंग करत चला, खूप सोपी फिटिंग आहे. तर आपली एक बाही लावून तयार झालेली आहे. आता आपण ह्या साईडची बाही जोडून घेऊया.
तर आपली ही दुसरी बाही पण आपण व्यवस्थित अशी जोडून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे असं उलटं करून घ्यायचं आहे. तर आपण आता आपण इथं खून करून घेतलेली आहे आपली ही ही आपली कमरेची खूण आहे आणि आपण आता याच्यावर व्यवस्थित अशी हे आणि ही ही फिनिशिंगसाठी ही टीप देणं तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे, कारण ब्लाऊज एकदम दाबून परफेक्ट असं बसतं. आता हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण कट करून टाकायचा आहे आणि इथं आपण जी खूण करून घेतलेली आहे ही याच्यापासूनच आपल्याला सुरुवात करायची. दंडघेर लगेच मोजून घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुमचा दंडघेर मोंढा मोंढ्याची जिथं फिटिंग आपण कट करून दिलेला आहे ना, हे हे आणि कंबर एका लाईनीत जर आलं तर ब्लाऊज कधीच तुमचं चोळ येत नाही. आता पाहू शकता एकदम परफेक्ट असं आपण एक लाईनीत घेतलेली आहे शिलाई. आता या साईडनी तर इतकी आहे सोपी पद्धत फिटिंगची, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि असेच ब्लाऊज छान असे शिवत चला. आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. अशी ही सोप्यात सोपी पद्धत फिटिंगची, जास्त टिपा मारायची गरज नाही.
कमी वेळेमध्ये कमी टिपामध्ये फिटिंग आपली येऊन जाते परफेक्ट, जास्त पाहायची सुद्धा गरज नाही. अशी ही परफेक्ट आपली फिटिंग आहे, नक्की ट्राय करा. आता आपण पाहूया कमरेचं मोजून बरोबर येत आहे की नाही. तर पाहू शकता परफेक्ट. आणि जिथून आपली ही शिलाई आहे फिटिंगची तिथून जुन्या ब्लाऊजची फिटिंग आणि नवीन ब्लाऊजची फिटिंग परफेक्ट आलेली आहे, पाहू शकता, अजिबात कमी जास्त झालेलं नाही आहे. करेक्ट सगळे भाग व्यवस्थित परफेक्ट अशी आपली फिटिंग आलेली आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करा, कारण व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला दुसरं व्हिडिओ पाहायची सुद्धा गरज नाही आणि तुमच्या फिटिंगमध्ये नक्की शंभर टक्के ही सुधारणा होणार आहे आणि ब्लाऊज तुमचे परफेक्ट येतील. तर छातीसुद्धा परफेक्ट आलेली आहे. तर नक्की ट्राय करा असे छान छान ब्लाऊज शिवण्यासाठी. तर आज आपण पाहिलेलं आहे फिटिंग कशी करायची परफेक्ट कमी वेळेमध्ये. तर अशी ही फिटिंग आपली झालेली आहे तयार.